या ठिकाणी हा दुधी भोपळा आहे, हा आपण अर्धा घेणार आहोत आणि किसून घेणार आहोत. तर हा अगदी कवळा आहे, तर याची मी साल न काढताच किसणार आहे. तर या ठिकाणी आपण हा अर्धा कट करून घेणार आहोत. तर अगदी ताजा आहे, पाहिला का तुम्ही? तर आपण आता यातला अर्धा भाग घेणार आहोत. तर आपण आता हा किसून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण भोपळा किसून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण अर्धाच भोपळा घेतला, पण भरपूर झाला आहे तो किसल्यानंतर. आपण आता हे मोजून घेऊया. तर या ठिकाणी एक कप आणि दोन कपाचं हे मेजरमेंट आहे. म्हणजे ही लाईन जी आहे ती एक कपाची आहे आतली, आणि हे पूर्ण धरलं तर दोन कप. या ठिकाणी किसलेला भोपळा दोन कप भरलेला आहे. मी नेहमी अंदाजे करत असते, पण यासाठी मापून घेतलं. जे बाहेरगावी असतात शिकण्यासाठी मुलं, बॅचलर लोकं किंवा मुली हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या, रूम घेऊन राहणाऱ्या, जॉबच्या निमित्ताने बाहेर राहणाऱ्या, त्यांना स्वयंपाक येत नसतो अजिबात आणि ते अंदाजे करायलाही जात नाही, घाबरतात, चुकलं तर, टेस्ट बिघडली तर. त्यासाठी आपण या ठिकाणी मोजून घेतलेलं आहे, म्हणजे त्यांना सोपं जावं यासाठी.
आणि ज्या नवीन लग्न करून आलेल्या गृहिणी असतात त्यांनाही स्वयंपाक जमत नाही, त्यांच्यासाठी पण.
या ठिकाणी अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे आणि पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आपण आता हे कुटून घेऊया. या ठिकाणी अद्रक लसूण आपण कुटून घेतलेला आहे. या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे. यात आपण अर्धा कप ज्वारीचं पीठ घालणार आहोत, अर्धा कप बाजरीचं पीठ. तुमच्याकडे कपाचं मेजरमेंट नसेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊ शकता. अर्धा कप गव्हाचं पीठ आणि वन फोर्थ कप बेसन म्हणजेच डाळीचं पीठ. वाटीच्या साहाय्याने पाववाटी घ्यायचं आहे. हे आपण आता मिक्स करून घेऊया, सगळी पीठं घातलेली. डा या ठिकाणी आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. यात आपण आता हा किसलेला भोपळा घालणार आहोत. एक छोटा चमचा जिरे घालूया, लाल तिखट घालूया एक चमचा आणि हा दुसरा चमचा, एक चमचा मीठ आणि हे कुटलेलं अद्रक लसूण पेस्ट घालूया. यात आपण एक मेन गोष्ट घालणार आहोत, एक चमचा कसुरी मेथी. तर तुमच्याकडे असल्यास घाला, नाही घातली तरी चालेल, पण छान टेस्ट येते हे घातल्याने. यात अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हे आपण आता मळून घेऊया. तर हे आपण पाणी घालूया यात. एकदम बसकन पाणी टाकायचं नाही. <laughs> तर हे असं आहे. तर अजून थोडं पाणी पाहिजे आपल्याला, म्हणजे ते तव्यावरती थापलं गेलं पाहिजे. आणि लिक्विड लिक्विड डोसा पण नाही बनवायचा आपल्याला, ओके. <laughs> ते लिक्विड नाही करायचे. हे बघा, हे असं झालं पाहिजे. तर या ठिकाणी मला पाऊण ग्लास पाणी लागलेलं आहे. तर तुमच्या भोपळ्यामध्ये किती पाणी आहे त्यानुसार तुम्हाला पाणी लागणार आहे, म्हणून ते थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. म्हणजे मला जेवढं लागलं तेवढंच तुम्हाला लागेल, तसं काही सांगता येत नाही. तर आपलं या ठिकाणी हे थालीपीठसाठी पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आणि तुम्ही करण्याआधी टेस्ट करून बघायचं आहे, म्हणजे मीठ तिखट तुम्हाला पाहिजे तेवढं बरोबर आहे का, आणि जर मीठ तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही परत मीठ घालायचं आहे यात. तर थालीपीठ करण्याआधी या पिठाची टेस्ट करून घ्यायची आहे. तर आपण आता करूया. मीठ आणि तिखट आपल्याला पाहिजे तसं आहे की नाही ते तुम्हाला लक्षात येईल. आता मी याची टेस्ट करते. हम्म, अगदी परफेक्ट आहे, अगदी परफेक्ट. चला तर हे तिखट वगैरे सगळं काही याच्यात परफेक्ट आहे. तर चला तर आपण आता करायला घेऊया. तर करण्याआधी मी तुम्हाला दाखवते किती थालीपीठ होतील यात. तर तुम्ही किती मोठे करता किती छोटे करता त्यावरती आहे. तर आपण जर मीडियम केले तर एक, दोन, तीन, चार, हे पाच आणि हे सहा, सहा होतात. ठीक आहे. आणि जर मोठे मोठे करायचे तर चारसुद्धा करू शकता. ठीक आहे. चला तर तुम्हाला मी अंदाज दिला आहे किती होतील ते. चला आपण आता करूया. या ठिकाणी हा मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. आपण आता गॅस ऑन करूया. तवा तापलेला आहे तर आपण यावरती तेल घालूया थोडंसं आणि हे ब्रशच्या साहाय्याने पसरून घेऊया. तसं पसरवायची पण गरज नाही आहे, तुमच्याकडे ब्रश नसेल तरी चालेल, कारण थापताना ते तेल पसरवलंच जातं. आणि थालीपीठसाठी आपल्याला पाणी पण पाहिजे. तुम्ही मोठ्या वाटीमध्ये घ्या, बाउलमध्ये. ही छोटी डिश आहे परातसारखी, तर यात मी पाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी हे पीठ घेतलेलं आहे आणि काय करायचं आहे, यात या पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे, त्यानंतर यावरती लावायचं आहे आणि हे असं थापत जायचं आहे. याला म्हणतात थापणे. तर हे हे बघा, दिसलं का, एकदम फास्ट होतं ते. पाण्याचा हात का लावायचा, तर पीठ आपल्या हाताला चिकटू नये म्हणून. तर ही टिप तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आणि हा खूप जुना पदार्थ आहे, बहुतेक <laughs> दोनशे वर्ष झाले असतील, दोनशे वर्षापूर्वीचा असेल हा पदार्थ. माझे आजी आजोबा नाही आहेत आता, आता आईवडिलांचंच वय म्हणजे बघा ब्याऐंशी वय आहे. आणि मी लहानपणापासून थालीपीठ खात आले आईच्या हातचं. तर माझी आई नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ बनवायची. मेथीचं थालीपीठ, कोथिंबीरीचं थालीपीठ, भोपळ्याचे थालीपीठ, आणि गरमागरम हे खूप छान लागतात. हे बघा छान झालं की नाही थापून मस्त. यावरती आपण आता झाकण ठेवायचं आहे. तर आपण काचेचं ठेवूया म्हणजे दिसेल, हो की नाही. आणि दोन मिनिटानंतर आपण झाकण काढूया. एक दोन मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया. यावरती आपण तेल घालूया थोडंसं आणि हे पलटवूया.
आह, काय छान वास सुटलाय. यात आपण कसुरी मेथी घातली ना, त्याचा वास सुटलेला आहे. वाव, लसूण अद्रक मस्तच, तोंडाला पाणी सुटलंय माझ्या तर. यात तुम्ही हिरवी मिरचीचा पण वापर करू शकता, पण लहान मुलांना तुम्ही करत असाल तर हिरवी मिरची घालायचं टाळणं योग्य आहे, कारण ते दाताखाली त्यांच्या येते आणि ते रडायला लागतात, तिखट लागतं म्हणून. तर चला आपण ही साईडसुद्धा झाकून ठेवूया एक दोन मिनटासाठी. एक दोन मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि हे आपण परत पलटवूया. हम्म, मस्त खरपूस हे मस्त असं छान प्रेस करून शेकायचं आहे. इतका छान वास सुटलाय, किती सुंदर दिसतंय. जवळून दाखवू का तुम्हाला? हे बघा किती सुंदर दिसतंय. हे बघा मस्त, वाव सुंदर दिसलं. चला अजून एक बनवूया. फास्ट थापला तर पटपट आणि होतं. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही थापायचं आहे. हळूहळू थापलं तरी चालतंय, पण एकसारखं थापायचं आहे. म्हणजे मध्ये जाड बाहेर बारीक, किंवा बाहेरच्या साईडने जाड मध्ये बारीक, तर एकसारखं थापायचं आहे. हे बघा नॉनस्टिकचं असल्यामुळे ते गरगर फिरतंय. तर हेच जर आपण लोखंडाच्या तव्यावर केलं ना, ते असं फिरत नाही गोल गोल, मस्त त्यावरती चिकटून राहतं. ओके, तर या ठिकाणी आपलं हे थापून झालं आहे छानपैकी, एकसारखं दिसतंय का तुम्हाला? हे बघा. आणि हे आपण झाकून ठेवूया. या ठिकाणी एक दोन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. यावरती आपण थोडंसं तेल घालायचं, थोडंसंच घालायचं, जास्त नाही. तुम्ही पाहिजे तर बटरचा वापर करू शकता, तुपाचाही वापर करू शकता आणि तेलाचाही. आपण आता हे पलटवलेलं आहे. परत आपण आता हे झाकून ठेवूया एक दोन मिनटासाठी. एक दोन मिनटं झालीत, झाकण काढूया आणि हे पुन्हा पलटवूया. तर आपलं हे सुद्धा थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. बोलता बोलता हे बघा, मस्त. या ठिकाणी आपले हे दुधी भोपळ्यापासून बनवलेले थालीपीठ अगदी चविष्ट असे बनवून तयार आहेत. आणि त्यासोबत तुम्ही दही खाऊ शकता आणि बटर खाऊ शकता किंवा तुम्ही हे आंब्याच्या लोणच्यासोबत, लिंबूच्या लोणच्यासोबत किंवा चुंदासोबत सुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही हे नक्की बनवा. आणि जी मुलं किंवा माणसं भोपळा खात नाहीत त्यांना असं बनवून द्या. त्यांना सांगू नका हे भोपळ्यापासून बनवले, मी अगदी चविष्ट असा पदार्थ बनवलेला आहे तुमच्यासाठी आणि म्हणून द्या. आणि त्यानंतर ते स्वतःच तुम्हाला विचारतील काय बनवलं आहे हे, आणि खूपच चविष्ट आहे आणि रोजच आम्हाला बनवून दे म्हणतील. भोपळ्याचं नाव काढताच नको म्हणतात, या करतात. तर त्यांना तुम्ही नक्की हे असे थालीपीठ बनवून द्या, त्यांना खूप आवडतील. तर तुम्ही हे नक्की बनवा, प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.